मतदारसंघाचा विकास हाच माझा ध्यास. महादेव कोंगनुरे, दक्षिण सोलापूर विजापूर रोड मनसेच्या पदयात्रेला गर्दी. सोलापूर. मी कोरोना काळात केलेले कार्य जनता विसरली नाही. तुमच्यामुळे आमचा जीव वाचला असे मला नागरिक सांगतात तेव्हा समाधान वाटते. मतदारसंघाचा विकास करणे हाच ध्यास घेऊन मी निवडणुकीत आहे. जनता माझ्या पाठीशी असल्याने मला विजयाची खात्री आहे, असे प्रतिपादन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे दक्षिण सोलापूरचे अधिकृत उमेदवार महादेव कोंगनुरे यांनी केले. सोलापूर दक्षिण मतदारसंघात विजापूर रोड शुक्रवारी निघालेल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदयात्रेला पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासह मतदारांनी जोरदार प्रतिसाद दिला. आता परिवर्तन हवे आहे, प्रस्थापित राजकारण्यांना धक्का द्यायचा आहे, असे सांगून नागरिक पदयात्रेत सहभागी झाले होते. सकाळी साडेआठ वाजता रेवणसिद्धेश्वर मंदिरापासून पदयात्रेला सुरुवात झाली. जुना विजापूर नाका, झोपडपट्टी क्रमांक एक आणि दोन, इंदिरानगर झोपडपट्टी, आदित्यनगर रोड, सुंदरम नगर, अशोकनगर, नेहरू नगर, कमलानगर, सुशील नगर, माशाळवस्ती परिसर या मार्गावरून हनुमान मंदिरापर्यंत पदयात्रा झाली. पदयात्रेमध्ये ढोल ताशाचे पथक नागरिकांचे लक्ष वेधून घेतले होते. ठिकठिकाणी नागरिक पदयात्रेच्या जोरदार स्वागत करत होते. उमेदवार महादेव कोंगनुरे हे सर्व बंधू भगिनींना हात उंचावून अभिवंदन करत होते. चौकट कार्यकर्त्यांना विजयाचा विश्वास. सह शहरास ग्रामीण भागात महाराष्ट्र नवनिर् नवनिर्माण सेनेचे महादेव कोंगनुरे यांना मिळणार प्रतिसाद पाहता कार्यकर्त्यांनी विजयाचा विश्वास व्यक्त केला. प्रस्थापितांना घड गाडून प्रामाणिक जनसेवक असलेल्या महादेव कोंगनुरे यांना जनता आमदार करेल, अशी प्रतिक्रिया कार्यकर्त्यांनी दिली.
लग्न असो, रिसेप्शन असो किंवा असो बर्थडे पार्टी, सर्व प्रकारच्या कार्यक्रमांसाठी सज्ज आहे श्री बालाजी मंगल कार्यालय. दोन प्रशस्त हॉल, पंधरा बाय पस्तीस चे स्टेज, एंट्री कमान, स्पीकर, वधूवर रूम, स्वागत झोपडी, दोन बफे स्टॉल, पाचशे खुर्च्या, पाचशे ते हजार माणसांच्या जेवणासाठी भांडी, वधूवर sofa, stage mat, V I P sofa. त्याशिवाय डेकोरेशनचीही चिंता नको, कारण तेही इथे करून दिलं जातं. तेव्हा सर्व प्रकारच्या कार्यक्रमांसाठी आजच संपर्क साधा श्री बालाजी मंगल कार्यालय, प्लॉट नंबर डी पंचेचाळीस ऑब्लिक एक ऑब्लिक एक, M I D C road, Laxminarayan talkies समोर, सोलापूर. प्रोप्रायटर महेश सोमा. संपर्क नव्वद दोनशे अकरा बेचाळीस दोनशे नव्याण्णव आणि चौऱ्याऐंशी एकशे दहा सत्तर सातशे.